नमस्कार, आजचा आपला प्रश्न आहे, राष्ट्रीय ध्वज दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, त्यापैकी ऑप्शन सी 22 जुलै हे योग्य उत्तर आहे. राष्ट्रध्वज समितीची स्थापना 23 जून 1947ला झालेली आहे. त्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 22 जुलै 1947ला राष्ट्रध्वज स्वीकारण्याचा ठराव मांडला होता. त्यामुळे 22 जुलै हा दिन आपण राष्ट्रध्वज दिन म्हणून साजरा करतो. राष्ट्रध्वजाच्या लांबी रुंदीचे गुणोत्तर आहे 3:2. त्याचे रचनाकार आहेत पिंगली व्यंकय्या. संविधान सभेने दोन प्रकारचे ध्वज स्वीकृत केलेले आहेत, एक आहे रेशमी आणि एक आहे खादी. अशोक चक्राच्या ऐवजी स्वास्तिक वापरावे ही सूचना स्व. कामत यांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने 8 मार्च हा दिन जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 2 जानेवारी हा दिन पोलीस रेझनिंग डे म्हणून साजरा केला जातो. तर 28 फेब्रुवारी या